हे बघा, ही मोबाईल पर्स आहे, ब्लॅक आणि व्हाईट कलर आहे. हे बघा, पूर्ण मोबाईल बसतो, ते बटन पण लावू शकतो आपण. तुम्हाला हवे तुम्ही कलर पण यूज करू शकता. तुम्हाला कमेंटमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मला कुठले कलर हवेत. बघा, वन साईड लावू शकता किंवा असं गळ्यातून पण तुम्ही घालू शकता.
काही
गळ्यातून पण घालून दाखव. हे बघा, गळ्यातून बी घालू शकतो. सुंदर आहे. मणी वगैरे लावले आहेत, ब्लॅक कलर घेतला आहे, व्हाईट मणी लावले आहेत त्याच्यावरती. बघा किती सुंदर दिसतोय.
ही ना 150ची.
150 रुपयाला आहे, जास्त काही महाग नाही लावलेत मी.
तुम्ही लोक
आणि मी स्वतः बनवते, त्यामुळे मला ते हे होऊन जातं.
हे बघा, तुम्ही बोलत असेल हे तुम्ही बोलत असेल हे मनी लावून फक्त 150ची, लय स्वस्त आहे.
बघा, पाठून प्लेन आहे आणि पुढे हे. चालून दाखव, चालून दाखव ना असं. हे बघा, चालता चालता आपला मोबाईल ठेवू शकतो, आरामशीर आपण चालू शकतो.
ना पडेल.
ना पडायची भीती नाही, काय नाही. बघा, पडू शकत नाही, काय नाही. आपण कसं बी ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा तुम्ही यूज करू शकता.